खूप छान बोललीस. यानंतर मी सादर आमंत्रित करते खुशी.
नमस्कार, माझे नाव खुशी रामेश्वर राठोड. आज प्रेरणा प्लस प्लस या कार्यक्रमामध्ये कालिदास राऊत सर आले. त्या सरांनी त्यांचे मनोगत फार छान व्यक्त केले आणि किती छान मित्रांनो, बघा, या सरांना मागील वर्षाचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. ही खूप छान गोष्ट आहे. आणि हे सर आपल्या प्रेरणा प्लस प्लस या कार्यक्रमामध्ये आले आणि त्यांना आपल्या सर्वांना, सर्व मुलांना खूप सारी प्रेरणा दिली. आणि जे ते सर आहेत ना, त्या त्या विद्यार्थ्यांना NMS या परीक्षेमध्ये त्यांची मुलं, खूप मुलं पास झालेत. हे ऐकून तर मला आश्चर्यचकित झालं. आणि सर, तुम्ही म्हणाला की मनातील शांतता ही खूप मोठी शक्ती आहे. खरंच सर, आपली मनातील शांतता ही एक खूप मोठी शक्ती आहे. आणि सर, तुमच्या शाळेत खूप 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 सारे उपक्रम राबवतात, तसंच आमच्या शाळेत सुद्धा वेगवेगळे उपक्रम राबविल्या जातात. आणि सर, तुम्ही म्हणालात की आयुष्यात आपण प्रयत्न केलं पाहिजे, प्रयत्न केल्यावरच आपल्याला यश मिळतं. खरंच सर, आपण जर प्रयत्न केले तरच आपल्याला यश मिळेल. आणि सर, तुम्ही म्हणालात की स्वतःला कधी कमी समजायचं नाही. सर, आम्ही पुढे आठवीत गेलो तरी आम्ही स्वतःला कधी कमी समजणार नाहीत. आणि तुम्ही जे माहिती सांगितला ते आम्ही आमच्या मनामध्ये राहू देऊ आणि तुम्ही जे माहिती सांगितला त्याचा वापर आम्ही आमच्या आयुष्यात करू. आणि सर, डॉक्टर आसांके सर नेहमी म्हणतात की ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं, आनंद दिलं, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायचं. तर तसंच मी सर तुमच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करते. आणि सर, तुम्ही म्हणालात की आपण ध्येय गाठायचं, आपण वेगवेगळे आपले ध्येय बदलायचे नाहीत, ध्येय बदलायचे नाही. तसं आपण आपलं एकच ध्येय राहू द्यायचं की आपण समजलं आता मला डॉक्टर बनायचे तर मी एकच ध्येय राहू देईल की मला डॉक्टर बनायचे. सर, तुमची माहिती आम्हा सर्व मित्रमैत्रिणींना फार आवडली आणि तुमच्या माहितीतून आम्हाला खूप काही शिकायला भेटलं. धन्यवाद.